हा काल खूप भारी विषय झाला. काल का आलं, काल जे आपले पैसे अडकले होते ना 1,47,500, अर्जचा मेन इम्पॅक्ट पडला भाई अर्जचा. म्हणून कधी कुठली काय गोष्ट घडली ना अशी बँकेच्या संदर्भात, पहिलं अर्ज लिहिणं गरजेचं आहे. नाही तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा असतो, जेव्हा पण तुमच्या संग असा काही कांड होईल ना, तर सगळ्यात प्रथम तुम्ही हे करा की, आणि इतकं खोटं बोलत होते ना ते बँकवाली माणसंसुद्धा, म्हणजे त्यांनी पहिल्यांदाच. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Suhas पवार. आपण आज माझ्या युट्यूब चॅनल, माझं नाव आहे, नाव सांगायचं नाव माहिती आहे की तुम्हाला. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. काय चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भाई आज व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की आज म्हणजे आज नाही, काल खूप चांगला सीन झाला, सांगतो तुम्हाला. चेकिंग काढू पहिलं. हा काल खूप भारी विषय झाला. काल का आलं, काल जे आपले पैसे अडकले होते ना 1,47,500, ते फायनली अकाउंटवरती जमा झाले आणि एवढं सुकून भेटलं ना भाई. त्याच्यानंतर ना जे भाई नाद नाही यार, म्हणजे ते जेव्हा लेटर आला तेव्हाच मी झालो होतो सक्सेस की हा आता पैसे येणार, आता काही टेन्शन नाही. पण तरी पण शुअरिटी नव्हती की आता त्यांचा माणूस येईल नाही नाही येईल. तरी पण मी कालच्या काल लगेच मग सकाळ सकाळ उठल्या उठलं, पहिलं उठल्या उठलं नाही म्हणजे हे झालं ना सगळं आवरून बिवरून ऑफिसला गेल्यावरती पहिलं गेलो, तो त्यांचं लेटर होतं माझ्या मोबाईलमध्ये होतं, त्यांना दाखवलं ते मॅनेजर साहेबांना असं असे, ते बोलले ठीक आहे चालेल हे पण, पण त्यांचा माणूस येतो थोडंसं वेट कर, की म्हणजे कसं त्यांचा माणूस आला रे आला म्हणजे मग कसं आपलं टेन्शन नाही राहणार. त्यांच्या माणसाकडनं भेटलं की मग कसं ते नाही का, म्हणजे आता त्यांचा माणूस आला स्वतः दिले ओरिजिनल असेल ना ते, की पण थोडंसं वेट कर, म्हणलं ठीक आहे. तर ते ना आले म्हणलं तर मग ते झेरॉक्स करून आम्हाला देऊन टाक, मग त्याच्यावरती पैसे आपण हे करू. आणि त्यांनी त्यावरती सगळी प्रत बीत रेडी करून ठेवली होती. अर्जचा मेन इम्पॅक्ट पडला भाई अर्जचा. म्हणून कधी कुठली काय गोष्ट घडली ना अशी बँकेच्या संदर्भात, पहिलं अर्ज लिहिणं गरजेचं आहे. तर मी काय काय केलं तुम्हाला पहिलं सगळं सांगतो. पहिलं सांगतो की पैसे कसे आले. पैसे आले असे की पहिलं तर मी ते केलं ना, त्यांनी अर्ज बिर्ज लिहून ठेवलं होतं सगळं प्रत वगैरे, त्याच्यामुळे त्यांनी मग ते सगळी ती आमची प्रत जोडली, पैसे येण्याची त्यांची प्रत जोडली की हा कट करून घ्या पैसे. मग हे सगळं झाल्यानंतर ना मग त्यांनी पैसे लगेच 2 क्लिक केले, फक्त 2 क्लिक माझ्या डोळ्यासमोर बघत होतो. आणि ते मी ते व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला, मी एक क्लिक केलं तर मे बी काही झालं असेल तिथून असं लगेच दुसरं क्लिक केलं, 5 ते 10 सेकंदात काही पैसे आले म्हणलं. म्हणलं सिरियसली 2 वेळा विचारलं, हा हा आ गए. पहिलं सरांना फोन लावला, सर आलेत का पैसे? मग ते बोलले हा आलेत पैसे, नो प्रॉब्लेम. मग बोलले हा ठीक आहे. मग मी धगधग होणं बंद झालं, तेव्हा मग जरा बरं वाटलं. मग दुकानावर येऊन एकदम एन्जॉय म्हणा किंवा काय हे म्हणा. पण माझ्या लाईफमधला हा सगळ्यात खतरनाक एक्सपिरियन्स होता, म्हणजे हा वाला की भेंडी ज्याच्यामध्ये 1,37,500 रुपये अडकले होते. तर माझी चुकी होती म्हणा, चूक माझी पण नाही म्हणता ना, दोघांची चुकी, दोघा तिघांची पण असू शकते. आणि त्याच्यामध्ये काय झालं तर बघा, चूक एक प्रकारे बँकेची पण म्हणते, बरोबर जण बोलले, असं मी नाही म्हणत आहे एकटाच, असं नाही की बाबा मी एक माझं हे करण्यावरती म्हणून असं नाही म्हणते मी, की सर्वजण म्हणतात ते चूक बँकेची सुद्धा आहे, बँकेने पण ते पाहायला पाहिजे होतं ना. तर मला काय म्हणायचं आहे, तर आमचं सगळं नाव बी ना त्याच्यावरती, त्या चेकवरती आमच्या सरांचं नाव आहे, पाठीमागं पण सही पण आमची आहे, परत अकाउंट नंबर पण आमचा आहे. तर ते बँकेचं पण काम आहे ना बघणं की हा बाबा हे सगळं जर ह्यांचं आहे तरी पण आपण त्यांच्या ह्याच्यावरती कसं काय चेक, जे जी समोरचे जे ज्यांच्याकडनं चेक आलतं ना त्यांच्या बँकेचं पण काम आहे ना. हा या आपण चेक तर ह्या व्यक्तीच्या नावाने दिलता, मग त्या व्यक्तीच्या नावावरती कसं काय क्लिअर होते. मान्य आम्ही चूक केली, आम्ही तो चेक टाकला आणि दुसऱ्याच्या ह्याच्यावरती तो पास झाला, पण त्या बँकेला पण हे करणं गरजेचं होतं ना. मी पहिलं ते एका व्यक्तीला भेटलो ना, काय त्या व्यक्तीला म्हणलं की असं असं आहे, तर चेक बाउन्स का नाही झाला, चेक मे बी बाउन्स व्हायला पाहिजे होता ना. बाउन्स कुठल्या अर्थाने व्हायला पाहिजे होता, कारण की सगळं तर माझ्या नावाचं आहे आणि जर दुसऱ्याच्या अकाउंटवरती चेक कसा काय जातोय, या अर्थाने चेक बाउन्स व्हायला पाहिजे होता. तर सीन असा झाला की चेक डायरेक्ट क्लिअर झाला. तर मी त्या जो होता ना पहिलं जो मॅनेजर म्हणा का कोण होता मला नाही माहिती, त्यांना मी बोललो की साहेब असं काय झालं, तर तो म्हणला की दोन्ही बँकेची चुकी आहे, जी समोरची बँक आहे त्यांनी क्लिअर करताना त्यांनी नीट बघितलं नाही आणि आमच्या बँकेचा आमचा पण मे बी सर्वचा प्रॉब्लेम वगैरे असेल तर त्यांची पण चुकी आहे म्हणून, त्याच्यामुळं कोणावरती ब्लेम करू शकत नाही की ह्यांचीच चुकी आहे म्हणून. आणि म्हणला मेन तुमची चुकी आहे, म्हणलं हा आमची चुकी आम्ही मान्य करतोय, पण नशीब भावना का काय असा ना की बाबा ते हे भेटलं नाही का बाबा, पैसे अकाउंटवर जमा झाले, नाहीतर मग सगळं अवघड सीन होतं. तर मग कधी पण मित्रांनो लक्षात ठेवा, कधीसुद्धा असं काही झालं ना काय बाबा पैसे दुसऱ्याच्या अकाउंटला गेले म्हणा, माझा कसा कांड झाला बघितलं ना आता, नशीब आता आमचे सर पेशन्सवाले होते म्हणून त्यांनी काही एवढं हे घेतलं नाही. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय असा असतो, जेव्हा पण तुमच्या संग असा काही कांड होईल ना, तर सगळ्यात प्रथम तुम्ही हे करा की जे अशी येडी गबाळी माणसं आहेत ना त्यांना नका सांगू, अशा व्यक्तींना सांगा की त्यांना ॲक्च्युअलमध्ये माहिती आहे, ते त्या प्रॉब्लेममध्ये त्यांनी तो प्रॉब्लेम फेस केलेला आहे, ना की अशा व्यक्तींना सांगू नका की त्यांना काहीच माहीत नाही. त्यांना सांगून काय होईल, ते उलटं ते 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 नाही का ते स्ट्रॉंग होईल तुमचं, ती म्हणजे ते फेलियर्स म्हणा, ते जे निगेटिव्हिटी ते सगळंच ते स्ट्रॉंग होईल. स्ट्रॉंग होऊन म्हणजे काय होईल, तुम्ही त्याला सांगाल अरे बघ ना बँकेत असाल, तो म्हणाले सर बँकेला मारू, बँकेची चुकी, बँक असंच करते, बँक तसंच आहे, सगळ्या बँके असं असतील. अरे असं नाही भाई, त्यांनी त्या प्रॉब्लेमचं फेस केलेलं आहे ना. म्हणजे उदाहरणार्थ आता माझ्या इथं 2-3 माझ्या नजरेमध्ये माणसं होती, म्हणजे सागर भाऊ म्हणा आणि एक जगदीश सर म्हणून आहेत, ते आमचे डीलर आहेत. त्या दोघा तिघा मी त्या दोघांना संगच शेअर केली गोष्ट की बाबा असं असं झालं, काय करू काय. परत मी फुल कॉन्फिडन्सली होतो की भाई नाही, बँक म्हणली मला लगेच देईल 2 दिवसात. ते जे जगदीश सर आहेत ना ते बोलले आणि सागर भाऊसुद्धा बोलला की अरे असं नाही, याला या प्रोसेसला वेळ लागेल, तर अर्ज करून ठेवणं गरजेचं आहे भाई, सगळ्यात महत्त्वाचा अर्ज आहे. ते जगदीश सर बोलले की पहिला अर्ज करून नेऊन, नाहीतर काय होईल, हे तुला परत पहिल्यापासून ABCD करायला होतील, त्याच्यापेक्षा तू आत्ता शहाणा हो आणि जाऊन पहिला अर्ज कर. तर मी तेच केलं भाई, पहिला अर्ज केला, कारण सगळ्यात महत्त्वाचा अर्ज असतो, अर्जावरती लय इम्पॅक्ट पडतो. असं कधीही काय झालं ना, पहिले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं अर्ज करायचा की हा बाबा प्रिय बँक, मराठीतल्या भाई, आपल्या मराठी ते मराठीतलं, इंग्लिशमध्ये लिहायची काहीच गरज नाही. प्रिय बँक मॅनेजर वगैरे अमुक अमुक, मी असं सगळं मराठीत लिहिलं की हा बाबा माझ्याकडनं अशी अशी चूक झालेली आहे, तर मग ती चुकची पडताळणी व्हावी की अशी अशी व्हावी, ह्या ह्या अकाउंटमध्ये चुकून पैसे गेलेले आहेत. कारण त्या अर्जाचा लय खूप मोठा इम्पॅक्ट पडतो, त्याच्यामुळं पहिला अर्ज देणं गरजेचं आहे. त्यामुळं मग मी तो अर्ज दिला. मग तो अर्ज त्यांनी अर्जावरती मग ते कामं पटापटा फास्टमध्ये सुरू व्हायला तयार झाले. मग तो अर्ज दिल्यानंतर ना मग त्यांच्या संग म्हणजे ते त्यांच्या दोघांसंग डिस्कस केलं. मग त्यांनी सांगितलं असं असं आहे पुढची प्रोसेस. मग तो अर्ज दिल्यानंतर ना भेंडी ते सगळं हे झालं की हा, मग त्यांनी कुठं ॲक्शन घेणं सुरुवात केली. आणि इतकं खोटं बोलत होते ना ते बँकवाली माणसंसुद्धा, म्हणजे त्यांनी पहिल्यांदाच मला बोलले की त्यांना होल्ड लावलेला आहे आम्ही, आणि नंतर ना मी जाऊ दुसऱ्यांदा परत गेलो तेव्हा मला परत बोलले की नाही नाही आत्ता होल्ड लावतो. अरे भेंडी मग तवाच लावायचा होता ना, पहिल्यांदा तुम्ही कशाला बोलले की होल्ड लावलेला आहे, नंतर परत दुसऱ्यांदा परत बोलता की होल्ड लावलं आहे, आत्ता लावलं आहे म्हणून. काय असं काय काय जण करतात. अरे भाई अमाऊंट मोठी आहे रे, आता ठीक आहे मान्य की बाबा आता हे माझ्यासोबत झालं आहे की नाही का. आता जर ते पुढची व्यक्ती आणि नशीब पण माझ्यावर भारी की त्या पुढच्या व्यक्तींनी पण मान्य केलं. आणि आमचं तिथं त्यांच्या ऑफिसवर जाऊन तमाशा विमाशा करायचा कुठलाही हेतू नव्हता, फक्त त्या मुलाची चूक झाली तेवढं तर त्यांनी ते बोलला नसता ना की हा निघलाय वगैरे व्यक्ती हा आपण, मग आम्ही काय तिथं गेलोच नसतो. पण हा त्यांचे पण खूप खूप धन्यवाद, ते जे कोण होते ना ते सर, त्यांचे ते मॅनेजर, त्या मॅडम नाही का, त्यांना पण काय चुकलं असेल तर माफ करा. आपण त्यांना मी जाताना पण बोललो की मॅडम आमचं काय चुकलं असेल तर माफ करा, पण व्हिडिओच्या मार्फत मी बोलतो की भाई आमचं काही उद्देश नव्हता असं काय भांडणं मारामार करायचं, भांडणं तर काही केलीच नाही आम्ही म्हणा भेंडी, पण ते जे बोला बोलले नाही का कॉन्ट्रोवर्शियल टाईप झालं ते ते करायचं काही उद्देश नव्हता आमचा, पण ते चुकून नकळत म्हणा होणाऱ्या गोष्टी घडतात, त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही आपण. पण ठीक आहे, त्यांचे पण खूप खूप आभार की त्यांच्यामुळं पण बाबा त्यांनी पण झटापटी केल्या आहे, त्याच्यामुळं ते पण झालं नशीब म्हणून, नाहीतर मग आवाज आहे आवाज आहे आवाज आहे असं उद्या उद्या करत राहिलं असतं.
आणि त्यांनी पण थोडं सहकार्य केल्यामुळं बाबा थोडंसं झालं की हां लाईक ओके नो प्रॉब्लेम म्हणा किंवा काय. पण की बाबा ते त्या गोष्टीची पडताळणी म्हणा किंवा त्याचे लवकरात लवकर काम होणं लय गरजेचं होतं, कारण आमच्या सरांना पण पेमेंट पुढं करायचं होतं ना, त्याच्यामुळं. नाहीतर मग काय थोडी छोटी अमाऊंट वगैरे असते ना 10-15 हजार, पण 10-15 हजार पण खूप मोठी आहे, पण तरी थोडंसं ते ॲडजस्ट करता आलं असतं महिन्याभर वगैरे. पण हे थोडंसं ते हे असल्यामुळं, नाहीतर मग काय हे झालंच नसतं. पण ठीक आहे भाई, हाच माझा छोटासा एक अनुभव होता. तर ह्याच्यातून मला सांगायचा उद्देश हाच आहे की मित्रांनो, कुठलीही गोष्ट करताना काहीही घाई करू नका. कारण काय ही जग काय कुठं सोडून जाणार नाही किंवा आपल्याला आपली बँक सोडून नाही जाणार किंवा आपला मालक सोडून जाणार नाही. मान्य आहे किती घाई होऊ द्या, पण पैशाच्या गोष्टींमध्ये मित्रांनो हळूहळूच मध्ये होऊ द्या. आज माझ्यासोबत झाले, उद्या तुमच्यासोबत पण होईल. त्याच्यामुळं काही असू द्या, किती इम्पॉर्टन्स असू द्या, पहिलं प्राधान्य आपल्या पैशाला द्या, आपल्या मालकाच्या नाही का, म्हणजे जे काय आपल्याला ते काम दिलेलं आहे. आणि खास करून म्हणजे आता माझ्यासारखी जी डिलिव्हरी करणारी पोरं आहेत ना, त्यांना मला खास करून निरोप पोचवायचा आहे की मित्रांनो काही घाई करू नका, चेक व्यवस्थित द्या, व्यवस्थित गेलाय का बघा, काय झालंय काय नाही झालंय. मान्य आहे तुम्ही चुका नाही करणार, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टीत भाई, या छोट्या छोट्या गोष्टींमुळं मोठे मोठे नुकसान होतात. त्याच्यामुळं आणि कुणाला तुम्ही पैसे द्यायला गेलं तर तिथं पैसे व्यवस्थित मोजून द्या, घेताना पण मोजून घ्या, ना की आपण नाही का कधी कधी आपण काय करतो, समोरच्याची रिस्पेक्ट ठेवत असतो ना, म्हणून ठीक आहे ते सर नाही मोजत मी पैसे, असं बिलकुल करू नका. कारण काय आहे, हे उद्या काय झालं तर कुणी पैसे घेतले कुणी पैसे दिले ह्यांनाच पकडणार, समजतंय. समोरची व्यक्ती म्हणून देईल की हा मी याला दिले होते, बघू बरोबर दिले होते. त्याच्यामुळं बाई पैसे देताना पण मोजून द्या व्यवस्थित, घेताना पण मोजून घ्या. आता लोक काय काय जण म्हणतील अरे या तर गोष्टी आम्हाला माहिती आहेत, आम्हाला काय सांगतोय, पण हे रिमाइंडर करणं गरजेचं आहे. कारण आपण काय करतो, हा आम्हाला माहिती मी नाही चुका करत असं म्हणून देतो सोडून, पण नाही. आता माझंच उदाहरण घ्या ना, मी पण एवढाच होप्समध्ये असतो, हा चल माझ्याकडनं काय चूक होणार हे होणार आहे, पण शेवटी बाई झाली ना चूक, माणूस हे म्हणलं होणारच, ते सगळ्या गोष्टी होणार, पण त्या चुका परत परत नाही झाल्या पाहिजे ह्याच्यावरती पण ध्यान दिलं पाहिजे आपण. आणि हा माझा एवढंच एक सगळ्यांना सांगण्याचा उद्देश होता. आणि हा बाई सूचना तिन्ही व्हिडिओंना सूचना देतो, ह्या पण आणि मागच्या दोनला पण, की माझा उद्देश कोणालाही ट्रोल करायचा नाही आहे किंवा कोणालाही कोणाची निगेटिव्हिटी दाखवायचं नाही आहे. माझा फक्त हे व्हिडिओ बनवायचा उद्देश हाच आहे की फक्त माझा अनुभव लोकांपर्यंत शेअर व्हावा, की मी जी चूक केली ती अजून दुसऱ्या लोकांनी नाही करावी, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय, ना की कुठल्या बँकेला वाईट साईड दाखवायचं आहे. बँकेचे पण खूप खूप आभार आहेत, मनापासून आभार आहेत की बँकेने पण एवढा सपोर्ट केला, तिथल्या कर्मचाऱ्यांना पण खूप खूप हे, आणि ज्या कंपनीकडनं आमच्याकडनं चुकून गेलं तर चेक, त्यांचे पण खूप खूप आभार आहेत की नाही का, त्यांना पण सॉरी की नाही का की बा आमच्याकडून काय चुकलं असेल तर, की तुम्हाला व्हिडिओमध्ये घेतलं मी म्हणा न सांगता, पण काय फेस तर कोणाचे काय दाखवणार, सगळ्यांचे फेस ब्लर केलेले आहेत मी, त्याच्यामुळे मला पण काय टेन्शन नाही. पण हा तरीसुद्धा काय चुकलं असेल किंवा कोणाची इगो हर्ट झाला असेल तरी पण मी मनापासून माफी मागतो आणि माझी चुकी कबूल करतो, एवढंच आहे. फक्त व्हिडिओ माझा बनवण्याचा उद्देश हाच आहे, माझा अनुभव लोकांपर्यंत शेअर व्हावा, त्यांनी ही चूक ना करावी. माझा अनुभव असं नाही आहे की बाबा की नाही का ते ज्यांच्याकडनं चुकी झाले बिले त्यांना ट्रोल करायचे किंवा बँकेला वाईट साईड दाखवायचे, हा माझा बिलकुल ओपिनियन नाही आहे किंवा काही नाही आहे की बाबा माझं काय म्हणता येईल त्याला, हां म्हणजे माझं मत असं काहीच नाही आहे की बाबा लोकांना ट्रोल बिल करायचं आहे किंवा ते. माझं मत एवढंच आहे की माझा हा चुकीचा झालेला अनुभव लोकांपर्यंत शेअर व्हावा आणि त्यांनी नाही करावं, एवढंच. तर हा मित्रांनो, माझ्यासोबत जे जे घडलं ते मी तुम्हाला दाखवलं. तर मी आता येतो, फक्त लक्षात ठेवा, काय चुकलं असेल तर अरे थांबा, व्यवस्थित घेऊ द्या परफेक्ट, कारण खुशमध्ये ना जरा पैसे आलेले आहेत. <laughs> हां, काही चुकलं असेल तर माफ करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.